बीड लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्षाचे व महाविकास आघाडीचे उमेदवार बजरंग बप्पा सोनवणे यांच्या विजयासाठी बीड जिल्ह्यातील सर्वसामान्य जनतेने मोठ्या प्रमाणात नवस केले होते. प्रत्येकाने आपापल्या परीने नवस परतफेड करण्यासाठी प्रथा चालू केली आहे. त्याचप्रमाणे बीड लोकसभेचा निकाल लागताच शिवसेना केज विधानसभा प्रमुख व शिवसेनेचे माजी तालुका प्रमुख मदनलाल परदेशी यांनी व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी योगेश्वरी देवी येथे नारळाचे तोरण वाजत गाजत नेऊन बांधले. तसेच बसस्थानक जवळ असलेल्या दावल मलिक बाबा पीर दर्गा या ठिकाणी चादर चढवण्यात आली व नारळाचे तोरणही बांधले. तसेच जोगाईवाडी येथील गणेश घाडगे, मोरेवाडी येथील रवींद्र मोरे, आपेगाव येथील आश्रुबा करडे महाराज या तिघांनी श्री क्षेत्र तुळजापूर येथील तुळजाभवानी मातेस पायी वारी करत आपला नवस पूर्ण केला. नवस करण्यास जात असताना केज विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार पृथ्वीराज साठे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुका अध्यक्ष अमर देशमुख यांच्यासह असंख्य राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी पायवारीतच त्यांचे स्वागत केले. 4 दिवसाचा प्रवास करून आज परत आपल्या गावी परत आल्यास शिवसेनेचे केज विधानसभा प्रमुख व अंबाजोगाई माजी तालुका प्रमुख व जोगाईवाडीचे नेते मदनलाल परदेशी, जोगाईवाडीचे माजी सरपंच कल्याण भिसे, श्री हनुमंतराव प्रल्हाद मोरे, सुधाकर शिंदे, मुभा शेख, बबन जाधव, राजवीर परदेशी, शेख इनोस, शेख मुस्ताक, प्रभू नरसिंगे, बंडू मोरे, ॲडव्होकेट सतीश घोगरे पाटील यांच्यासह समस्त गावकऱ्यांनी शेतकऱ्यांचे स्वागत केले. केज विधानसभा मतदारसंघात विद्यमान आमदार नमिताताई मुंदडा व अंबाजोगाई शहरात माजी नगराध्यक्ष राजकिशोर पापा मोदी यांची ताकद मोठ्या प्रमाणात असतानाही सर्वसामान्य जनतेने बजरंग बप्पा सोनवणे यांना प्रचंड मताने विजयी केले. त्याबद्दलही सर्वसामान्य जनतेने आभार केज विधानसभा मतदारसंघाचे शिवसेना प्रमुख व अंबाजोगाई तालुका शिवसेनेचे माजी अध्यक्ष तसेच जोगाईवाडीचे नेते मदनलालजी परदेशी यांनी Ambajogai Darshan न्यूज चॅनलशी बोलताना व्यक्त केले आहे. Ambajogai Darshan बातम्यांसाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.
उमेदवार बजरंग बप्पा सोनवणे यांच्या प्रचारापासून ते पार विजय मिरवणुकीपर्यंत आपण सक्रिय पद्धतीने सहभाग घेतलात. मदन भैया, काय वाटते आपणास?
आज या ठिकाणी खरोखरच आनंद वाटतो की मोरेवाडी येथील युवा कार्यनेते रवी मोरे आणि आमच्या जोगाईवाडीतील युवा नेते गणेश घाडगे यांनी आई तुळजाभवानीला साकडं घातलं होतं की माझे बजरंग बप्पा सोनवणे निवडून यावे, आम्ही पायी चलत येऊन त्या ठिकाणी तुमचे दर्शन घेऊ आणि त्यांनी ती घेतले. तसेच या विशेष म्हणजे हा या ठिकाणाचा आनंद उत्सव याच्यामुळं साजरा करावासा वाटतो, कारण या जोगाईवाडी मोरेवाडी या भागामध्ये येथील भाजपच्या आमदाराचा पगडा आहे, एका पक्षाचे यशवंत सेनेचा एक इथं राष्ट्रीय अध्यक्षही आहे. एवढं असतानासुद्धा हे सर्वसामान्य मुस्लिम बांधव, हिंदू बांधव, OBC समाज यांनी मिळून मोरेवाडीमधूनही आणि जोगाईवाडीमधूनही या बजरंग बाप्पा यांना लीड दिलेली आहे. तसेच ज्या दिवशी निवडून आले बजरंग बाप्पा त्या दिवशी माझाही नवस होता की आई जगदंबा योगेश्वरीला आम्ही नारळाचं तोरण बांधू आणि त्याच दिवशी आम्ही तोरण बांधलं. तसेच आमच्या सर्व हिंदू आणि मुस्लिम बांधवाचे दैवत दावल मलिक बाबा बसस्टँड समोरसुद्धा आम्ही त्या ठिकाणी त्याच रात्री ते तोरण बांधलं आणि आनंदोत्सव साजरा केला. सांगायचं तात्पर्य म्हणजे शेतकरी पुत्र बजरंग बाप्पा सोनवणे सर्वसामान्यांना न्याय देतील आणि सर्वसामान्यांना आधार देतील. आज तुम्हाला सांगतो, या ठिकाणी आमचे रवी मोरे असतील या गणेश गाडगे असतील या समजा आमचे कल्याण भिसे असतील, या सर्वांनाच वाटतो की खासदार मीच झालो अशी भावना ही आज मला सांगतो या प्रचारकर्त्यामध्ये आहे. कारण या ठिकाणी फार मोठ्या कुठे अशा बंगल्यामधले आणि ह्याच्यामधले नाही, रंजल्या गांजल्याच्या आणि जमिनीवरला खासदार आज झाला. त्यामुळे आज मुस्लिम बांधवांना वाटतो, हिंदू बांधवांना वाटतो, OBC बांधवांना वाटतो की मीच खासदार आहे. आता खासदाराला भेटण्यासाठी जास्त वेळ लागणार नाही. खासदार हे कधीही आपल्याला उपलब्ध राहतील. खासदार जरी नाही भेटले तर या ठिकाणचे आमचे जे सामान्य कार्यकर्ते हे सुद्धा सर्व नागरिकाचं काम करल. या ठिकाणी आज तुम्हाला सांगतो यांच्या सत्कार समारंभानिमित्त
व्हावे म्हणून आम्ही तुळजाभवानीच्या चरणी विजय झाल्याच्या नंतर तुझ्या दर्शनासाठी पायी चालत येऊ आणि आनंद उत्सव साजरा करू. ह्या हेतूने आम्ही पायी दर्शनाला जाऊन आनंद उत्सव साजरा केला आणि कुणालाही न सांगता आम्ही इथून पायी चालत गेलो.
नाव घ्या सगळे.
वाटामध्ये रस्त्यात समजल्यानंतर माजी आमदार रोमन साठे व तालुका अध्यक्ष अमरभैया देशमुख यांनी कोलेगाव येथे येऊन आमचा सत्कार केला व तिथून ते आम्ही पुढे सरकलो आणि इथं वापस आल्याच्या नंतर मदन परदेशी व कल्याण भिसे यांनी सत्कार करून आमचं स्वागत केलं.
राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार, जनतेच्या मनातील खासदार श्री बजरंग बाप्पा सोनवणे हे निवडून यावे यासाठी आमचे मित्र रविभैया मोरे आणि गणेश घाडगे या दोघा जणांनी निवस बोलला होता पायी जाण्याचा आणि तो आई भवानीने त्यांना म्हणजे चांगलं यश दिलं आणि बजरंग बाप्पा हे खूप चांगल्या फरकाने निवडून आले. म्हणजे सर्वसामान्याला चांगला म्हणजे असं हे वाटणारा आणि आवडणारा असा माणूस हा बजरंग बाप्पा. ह्या पूर्ण बीड जिल्ह्यातल्या लोकांनी त्यांचा खरं म्हणतं मतं देऊन बहुमान केलेला आहे. लोक कोणालाही वाटत नव्हतं की बजरंग बाप्पा हे निवडून येतील का नाही, परंतु या ज्या ठिकाणी धनशक्ती आणि जनशक्ती असा तर जनशक्तीचा या ठिकाणी विजय झालेला आहे. बजरंग बाप्पांना या ठिकाणी मतं देऊन लोकांना खरं म्हणलं तर आजी माजी आमदार खासदार हे सगळे विरोधात असतानासुद्धा फक्त सर्वसामान्य जनता, मग त्या ठिकाणी ओपनचे असेल, मुस्लिम असतील, OBC असतील, सर्व घटकातल्या लोकांनी हे बजरंग बाप्पाला मतदान दिलं आणि बजरंग बाप्पाला निवडून आणलं. यासाठी आमच्या या मित्रांनी, या आमच्या तरुण मित्रांनी हे आई भवानीला साकडं घातलं होतं. आई भवानींना सुद्धा ते ते विनंती मान्य केली आणि बजरंग बाप्पाच्या पारड्यामध्ये चांगलं यश दिलं. आई भवानीच्या चरणी आणखी एकदा विनंती करतो की असंच या इथून पुढं बजरंग बाप्पाच्या हातून या सर्वसामान्याची सेवा घडो हीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.